नमस्कार, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, ध्यानधारणा योग शिबिराविषयी अनेकांच्या मनामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले असतात आणि याची उत्तरं आज मी घेऊन आलो आहे. त्याचबरोबर नोव्हेंबर 2024चे शिबिर कधी आहे याचीही आपण चर्चा करणार आहोत. सर्वप्रथम मी आपणास हे सांगू इच्छितो की नोव्हेंबर 2024मधलं ध्यानधारणा योग शिबिर 24/11/2024 म्हणजे 24 नोव्हेंबरला रविवारी आहे. आता जो येईल तो रविवारी, या रविवारी आहे. तसेच आपले ध्यानधारणा योग शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असते. आता या ध्यानधारणा योग शिबिराविषयी अनेकांचे प्रश्न असे होते की काही लोकांनी मला असे प्रश्न विचारले की ध्यानधारणा योग शिबिरामध्ये जे काय होतं त्यामध्ये आमचा फोटो नाही आला पाहिजे, व्हिडिओ आला नाही पाहिजे. तर अशा लोकांना सुद्धा मी विनंती करू इच्छितो, जर तुम्ही सांगितलं की आमचे व्हिडिओ नाही आले पाहिजेत तर तुमचे व्हिडिओ घेतले जात नाहीत. हा एक प्रश्न. दुसरा प्रश्न असा आहे की हे ध्यानधारणा योग शिबिर कुठं असेल, एक्झॅक्ट पत्ता का डिक्लेअर करत नाही? याचं कारण असं आहे की माझा जो हॉल आहे माझ्या स्वतःचा, तिथं कमीत कमी लोकांना बसण्याची व्यवस्था असते. जर लोक जास्त वाढले, रजिस्ट्रेशन जादा झाली तर कदाचित मग आपण हे अतीतमध्ये घेऊ शकतो, नागठाणे या ठिकाणी घेऊ शकतो किंवा पाली या ठिकाणी घेऊ शकतो. रजिस्ट्रेशन ज्यावेळेला शेवटच्या दिवशी पूर्ण होतात त्यावेळेला आपण पत्ता डिक्लेअर करत असतो, पर्सनली प्रत्येकाला पाठवत असतो. तरीसुद्धा जे पुण्यावरून येणारे लोक आहेत, पुण्यामार्गे येणारे आहेत, त्या लोकांना मी सांगतोय, सातारच्या पुढं कराडच्या दिशेनं, कोल्हापूरच्या दिशेनं जाताना सातारच्या पुढं पुन्हा बँगलोर हायवेवरती 30 किलोमीटर, सातारच्या पुढं 30 किलोमीटर अंतरावरती हे शिबिर त्याच्या आसपास होतं. आणि जे कोल्हापूरवरून पुण्याच्या दिशेनं जाणारे लोक असतील त्यांना मी हे सांगू शकतो की कराडपासून 25 किलोमीटर अंतरावरती हे शिबिर होईल. त्यामुळे हे शिबिर जास्त लांब होणार नाही आहे. तसेच माझी अनेकांनी एक नम्र विनंती आहे, शिबिराला येताना एका व्यक्तीचं रजिस्ट्रेशन केलं जातं आणि त्याच्याबरोबर दुसरी व्यक्ती येते ज्याचं रजिस्ट्रेशन नसतं. कदाचित आम्हाला असे अनुभव आलेत की एका व्यक्तीबरोबर दोन दोन व्यक्ती आलेले आहेत, त्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं नाही. तर या शिबिरापासून आपण ज्यांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे त्यांनाच आत बसून देणार आहे. ज्यांचं रजिस्ट्रेशन नसेल त्यांनी मग दिवसभर त्यांना बाहेर थांबावं लागेल. हा निर्णय घेण्याचं कारण अनेक वेळा शिबिराला इतके लोक दिसतात, परंतु त्यातल्या जवळजवळ निम्म्या लोकांनी पैसे भरलेले नसतात. आमच्या व्यवस्थेवरती ताण आलेला असतो. जेवण, चहा, पाणी, तिथे लाईटचे ज्या व्यवस्था कराव्या लागतात यामध्ये खूप खर्च येत असतो. आणि अनेक लोक बऱ्याच वेळा हे पॉलिटिक्स करतात की एकाबरोबर एकावरती एक फ्री, एकावरती दोन फ्री, तर असं या वेळेपासून होणार नाही आहे. तसेच अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की आम्हाला राहण्याची व्यवस्था काय, तर राहण्याची व्यवस्थाची जबाबदारी आमच्या इथं नाही आहे. परंतु आमच्या इथं जवळच पालीचा खंडोबा देवस्थान आहे. या देवस्थानाच्या ठिकाणी तुमची राहण्याची व्यवस्था होते किंवा सातारा असेल, कराड असेल, त्याच्या शेजारी उमरज असेल, इथं लॉजची व्यवस्था आहे आणि कमी दरामध्ये इथं लॉज उपलब्ध होतात. तसेच आपलं हे ठिकाण जे आहे NH4 म्हणजे पुण्यापासून बेंगलोरला जो हायवे गेलेला आहे, पुणा बेंगलोर हायवे म्हणलं जातं. या पुणा बेंगलोर हायवेवर अगदी लगतच आपलं हे शिबिराचं ठिकाण असतं. त्यामुळं तुम्हाला यायला आणि जायला अजिबात कसलंही कोडं होत नाही आहे. जरी कोणाला जाण्याचा प्रॉब्लेम असेल तर बाकीचे तुमच्या भागचे लोक आलेले असतात तिकडून, कोणी ना कोणी तुम्हाला पोहोचवण्याची व्यवस्था करतं, याची काही काळजी करायची गरज नाही. दुसरा विषय असा आहे की रजिस्ट्रेशन हे तुम्हाला फोनवरनं ऑनलाईनच करावं लागतं, इथं आल्यानंतर पैसे देऊन नाही चालणार. याचं कारण सांगतो. आम्हाला सुरुवातीला असा अनुभव आला की सुरुवातीला लोक म्हणतात आम्ही येतो, मग आम्ही लिस्ट काढतो इतके लोक येणार आहेत, त्याप्रमाणे सर्व व्यवस्था करतो. परंतु अनेक लोक पुन्हा येतच नाहीत, कारण त्यांना गांभीर्य नसतं. त्यामुळं या वेळेपासून म्हणजे पाठीमागपासूनच सुरुवात केलेली आहे आम्ही की आता तुम्हाला रजिस्ट्रेशनमध्ये पूर्ण करावं लागेल. तुम्हाला तुमची फी जी शिबिराची फी आहे ती पूर्ण पाठवावी लागेल, त्याचा स्क्रीनशॉट पाठवावा लागेल, तुमच्या आधार कार्डचा फोटो पाठवावा लागेल. हे तुम्हाला अपरिहार्य आहे. आता इथं शिबिरामध्ये आल्यानंतर शिबिराला येताना बरोबर काय आणायचं असा अनेक जणांचा प्रश्न असतो. शिबिराला येताना काहीही आणायचं नाही. चहा, पाणी, जेवण याची व्यवस्था असते. इथं लिहून घेण्याचं असं काहीच काम नसतं. उलट मीच तुम्हाला काही लिखाण दिलेलं असतो घरी न्यायला, त्यामुळं आणायचं काही नाही बरोबर. शक्यतो छोटी मुलं जी छोटी असतात फार आणि दंगा करतात त्यांना आणू नका. जी लहान मुलं आहेत बऱ्यापैकी 7, 8, 9, 10 पुढं अशी मुलं आली तर चालतील, आपण त्यांना बाजूला बसवण्याची व्यवस्था करत आहे. आता अनेकांचा प्रश्न असा येतो की शिबिरामध्ये काय शिकवलं जातं. हे किती वेळा मी सांगतोय, किती व्हिडिओ टाकतोय यासाठी, तरी देखील तुमचा हाच प्रश्न आहे पूर्ण, शिबिरामध्ये काय शिकवलं जातं. याचं एकच उत्तर देईन मी.
की आज 25 ते 26 वर्ष समाज जीवनाचा अनुभव आहे मला. आध्यात्मिक क्षेत्र असो किंवा अनेक क्षेत्राशी मी निगडीत असल्यामुळं समाजामध्ये नक्की प्रॉब्लेम काय आहेत, लोकांचं चुकतंय कुठं, त्यांची भोंदूगिरी कशी केली जाते, लोकांना ठगलं कसं जातंय, यातून त्यांच्या नक्की समस्या काय आहेत आणि यातून बाहेर कसं काढलं पाहिजे, या सर्वांचं उत्तर म्हणजे माझं ध्यानधारणा योग शिबिर. शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक 3 लेवलवरती या शिबिरावरती काम केलं जातं. त्यामुळं या जरी अडचणी असेल तर निघून जातील, काही आध्यात्मिक अडचणी असेल त्या निघून जातील, काही दुर्मिळ मंत्र साधना शिकायला मिळतात. मी एवढंच सांगतो, आता मी जास्त सांगणारच नाही, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलंय की मी या शिबिरामध्ये मी काय काय घेतो. मी एवढंच सांगतो, माझ्या शिबिरावरून गेलेला मनुष्य हा जीवनात सुखाकडे वाटचाल करतो, आनंदाकडे वाटचाल करतो. अनेक ठिकाणी जाऊन सुद्धा त्यांचे जे प्रॉब्लेम सुटले नाहीत त्यांना अनुभव आले की या शिबिरामध्ये हे प्रॉब्लेम सुटलेले आहेत. त्यामुळं याचीही वारंवार चौकशी करू नका. आता जो खाली फोन नंबर दिलेला आहे या फोनवरती रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे, परंतु केवळ विचारायचं म्हणून विचारू नका, यायचं असेल तर विचारा. त्याचप्रमाणे योग्य माहितीसाठीच फोन करत जा, विनाकारणचा फोन करू नका, विनाकारणची माहिती विचारू नका. तर पुन्हा एकदा सांगतो, रजिस्ट्रेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे, जागा मर्यादित राहिलेल्या आहेत. ज्यांना यायचं आहे त्यांनी खालील फोन नंबरवरती फोन करून रजिस्ट्रेशन करा आणि शिबिराला या. मी तुम्हाला एक नक्कीच सांगतो की मी जसा व्हिडिओमध्ये आहे, जे व्हिडिओमध्ये मी विचार देतोय, माझ्याजवळ आल्यानंतर सुद्धा तुम्ही ज्यावेळेला माझ्याजवळ याल त्यावेळेला सुद्धा मी तसाच आहे. मी अंतर्बाह्य तसाच आहे. मी जसं बोलतो तसं वागतो आणि जसं वागतो तसं बोलतो, यात फरक पडत नाही. त्यामुळं जास्तीत जास्त लोकांना शिबिरामध्ये सुख, शांती, समाधान आणि समस्या निवारण कसं होईल यासाठी मी प्रयत्न करत असतो आणि आई काळेश्वरीच्या मदतीनं मला यामध्ये यश येत आहे. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.